आज आपण तयार करणार आहोत बीटरूटचा एकदम पौष्टिक असा नाश्ता, पटकन तयार होणारा. सकाळच्या घाई गडबडीतसुद्धा तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी बीट. बीट मी किसून घेतलेलं आहे चांगलं. यानंतर ह्यामध्ये 8-10 लसूण पाकळ्या मी घातलेल्या आहेत, त्या लहान आहेत त्यामुळे जास्त घातलेल्या आहेत. 1 इंच आलं घातलेलं आहे. 3 हिरवी मिरची घेतलेली आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त यामध्ये करू शकता. यानंतर थोडंसं पाणी घालूया आणि बीट जे आहे ते आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊ. इथे बीटची आपण पेस्ट करून घेतलेली आहे. सर्व पेस्ट आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे मी आणि ही पेस्ट जी आहे ती आपण काढून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यात शिल्लक राहिलेलं बीट जे आहे त्यामध्ये पाणी घालून आपण ते काढून घेऊया. आता यामध्ये आपण घालणार आहोत ज्वारीचं पीठ. तर मी 1 कप इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत पाव कप रवा. रवा जाड किंवा बारीक कुठलाही चालेल. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि सर्व बीट काढून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करूया. ह्या पिठामध्ये गुठळी राहता कामा नये असं पीठ आपल्याला तयार करायचं आहे. तर आता पुन्हा मी 1 कप पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे. हे पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्येच घालून सर्व बीट काढून घेतलेलं आहे. आता चांगलं ह्याला मस्त मिक्स करून घेऊया. तर ह्यामध्ये ज्या गुठळ्या आहेत त्या चांगल्या मोडत मोडत आपण ह्याला मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पीठ बघा मस्त असं स्मूथ मी तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. तर मी इथे एकदम बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक छोटा कांदा, आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा शक्यतो बारीकच चिरा आणि हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बीट मुलं खात नाहीत किंवा सॅलड म्हणूनच आपण खातो, तर बीटाचा असा मस्त नाश्ता तयार करा जेणेकरून घरातले सर्वजण बीट खातील. तर आता इथे मी घेतलेला आहे जिरं अर्धा चमचा आणि चवीनुसार घेतलेला आहे मीठ. आणि ह्यामध्ये आता 1 कप पाणी आपल्याला घालायचं आहे. तर हे बॅटर जे आहे ते एकदम पातळ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये लागेल तसं पाणी आपण वापरणार आहोत. तर जितकं तुम्ही पीठ हे विश्रांतीसाठी ठेवणार तितकं ह्यामध्ये आपल्याला पाणी घालत राहावं लागणार आहे. आता हे पीठ आपण झाकण ठेवून विश्रांतीसाठी ठेवूया 15 ते 20 मिनिटं आणि तोपर्यंत आपण एक चटणी तयार करूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्यामध्ये मस्त अशी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे. 4 मिरची घातलेली आहेत, 4-5 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, 2 चमचे डाळे घेतलेले आहेत, 2 चमचे मी इथे दही घेतलेला आहे, छोटे 2 चमचे. यानंतर मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि ह्यामध्ये पाव चमचा जिरं घातलेलं आहे, थोडंसं पाणी घातलेलं आहे.
आणि ह्यामध्ये घातलेली आहे अर्धा चमचा साखर आणि ही मस्त चटणी आपण तयार करून घेऊया. तर इथे ही चटणी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता अगदी झटपट ही चटणी तयार होते. तर आता ही चटणी एका बाउलमध्ये आपण काढून घेतलेली आहे आणि अगदी चटपटीत मस्त अशी पटकन होणारी चटणी तयार झालेली आहे. तर आपण थोडंसं ह्याला फोडणी देऊया. तर मी इथे 1 चमचा तेल गरम केलं आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, एक मिरची घातलेली आहे सुकी लाल, 4-5 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. आता ही फोडणी मस्त अशी तयार झालेली आहे आणि ही फोडणी जी आहे ती आपण ह्या चटणीवर घालूया. आता मस्त चटपटीत आपली चटणी तयार झालेली आहे, जी आपण मस्त ह्या डोशासोबत खाऊ शकतो. जास्त तामझाम न करता अगदी कमी वेळेमध्ये पटकन अशी ही चटणी तयार झालेली आहे. पहा किती चटपटीत तयार झालेली आहे. चला तर मग 15 मिनिटं झालेले आहेत. आपलं पीठ जे आहे ते चांगलं आपण रेस्ट करायला ठेवलं होतं. आता बघा रवा आणि पीठ जे आहे ते खाली बसलं होतं आणि पाणी जे वरती होतं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, मस्त मिसळून घ्यायचं. तर रवा आता फुललेला आहे, त्यामुळे पीठ थोडंसं जाड झालेलं आहे, म्हणून मी थोडं पाणी अजून ह्यामध्ये घातलेलं आहे. तर जसं तुम्ही रेस्ट करणार ह्या पिठाला तितकं पाणी तुम्हाला ह्यामध्ये घालत जावं लागणार आहे. तर साधारण 4 कप पाणी ह्यामध्ये मी घातलेलं आहे. आता आपण ह्याचा मस्त असा डोसा तयार करणार आहोत. तर इथे मी तवा जो आहे तो चांगला गरम करत ठेवलेला आहे आणि ह्यावर 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल चांगलं तव्याला चोळून घेऊया आणि ह्यानंतर तवा जो आहे चांगला मस्त असा गरम करायचा, जेणेकरून ह्याला धूर येईल. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे आणि गॅसची आच जी आहे ती मी मध्यम केलेली आहे आणि पीठ जे आहे ते चांगलं ढवळवून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला आता ह्यामध्ये डोसा घालायचा आहे. तर सुरुवातीला किनाऱ्याला आपण हा डोसा पसरवून घ्यायचा आणि नंतर मध्ये पसरवायचा, कारण मध्ये आच जास्त आहे. तर आता हा डोसा आपण इथे मस्त असा पसरवून घेतलेला आहे आणि आता हा डोसा जो आहे तो मंद आचेवर आपल्याला चांगला क्रिस्पी तयार करून घ्यायचा आहे. अगदी मस्त हेल्दी नाश्ता तयार होतो. मुलांना तुम्ही हा नाश्ता तयार करून देऊ शकता. फक्त थोडेसे पेशन्स असणं आपल्याकडे गरजेचं आहे, कारण की हा डोसा क्रिस्पी होण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो. तर इथे हा डोसा जो आहे तो मी चांगला मस्त असा क्रिस्पी तयार करून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्या किनारी ज्या आहेत त्या सोडवून घेऊ आणि मग आपला हा डोसा खाण्यासाठी तयार होईल. तर पहा अगदी जाळीदार आणि मस्त असा डोसा, अगदी इन्स्टंट डोसा आणि तो सुद्धा बीटरूटचा डोसा आपण तयार केलेला आहे. यापेक्षा पौष्टिक असा नाश्ता कुठला असू शकतो. चला तर मग याच पद्धतीने आपण दुसरा डोसा तयार करून घेऊया. तवा चांगला गरम करून घ्यायचा, अगदी त्यामध्ये धूर येईल इतका. पुन्हा 1 चमचा तेल चांगलं पसरवून घ्यायचं आणि नंतर ह्यावर डोसा घालायचा. आणि आता हा दुसरा डोसा आपण तयार करत आहोत. अगदी मस्त छान डोसे हे तयार होतात.
बीट आणि ज्वारीच्या पिठाचा कुरकुरीत पेपर डोसा आपला मस्त असा तयार झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक मात्र करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.